मुलांना शिकू द्या, मुलांना शिकू द्या. एकजुटीचा.
अमरावती जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने पालक, शिक्षक आणि शिक्षणप्रेमी जनतेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले. एकीकडे राज्यातील एकही शाळा बंद केली जाणार नाही अशी घोषणा करायची आणि दुसरीकडे शाळा दत्तक योजना, समूह शाळा योजनेची धोरणे आखायची हा उद्योग सुरू असून महाराष्ट्रातील गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी नियोजन करण्याऐवजी त्यांच्या शैक्षणिक मार्गात अडथळ्यांची शर्यत उभी केली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमधील मोठी संख्या असलेल्या शिक्षकांची पदे कमी कशी करता येतील याची काळजी घेऊन धोरण आखले जात आहे. यातूनच 15 मार्च 2024चा संच मान्यता निश्चित करणारा शासन निर्णय पारित झाला. शाळा बंद करणार नाही, मुख्याध्यापक पदे अतिरिक्त होऊ देणार नाही अशी फक्त घोषणा केली जाते. प्रत्यक्षात मात्र महाराष्ट्रातील हजारो शाळांचे भवितव्य अंधारात ढकलणारा कंत्राटी भरतीचा शासन निर्णय 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी जाहीर करून राज्यातील शिक्षकांची क्रूर थट्टा करण्यात आली आहे, असा आरोप शिक्षक संघटनांनी केलेला आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, 10-20-30चा आकृतीबंध लागू करण्यात यावा, तसेच ऑनलाईन कामापासून सूट मिळावी अशा मागण्या यावेळी शिक्षकांनी केल्या.
काढण्यात आला. काय मागणी आहे?
हा आमचा मेन मागणी म्हणजे की कंत्राटी पद्धत बंद करायची आहे आणि आमचे जे पेन्शनच्या शिक्षकांना आहे त्यांनाच परत घ्यायचं म्हणते. त्यांना 20,000 रुपये महिन्याला देऊन ज्यांना पेन्शन आहे त्या शिक्षकांनाच परत घ्यायचं म्हणते. आणि D.Ed B.Ed झालेले, MSc B.Ed झालेले कितीतरी बेरोजगार आज खाली आहेत. तर आमची अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी बेरोजगारांना काम द्यावं, ज्यांना पेन्शन आहे त्यांना परत कामावर घेऊ नये, अशैक्षणिक कामं शिक्षकांचे बंद करावे. अनेक उपक्रमामध्ये आज शिक्षकाला गुंतवून ठेवण्यात येत आहे. शासन शालेय पोषण आहार, साक्षरता, जे वृद्धत्वाकडे जाणारे लोक आहेत, जे आज 80-70च्या वयामध्ये आहेत, ज्यांना शिकण्याची इच्छा नाही आहे त्यांना शिकवा म्हणते शासन आणि आमचे मुलं शाळेत बसून राहतात. तर हे चुकीचं धोरण आहे. अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. सतत विविध ॲप आम्हाला डाउनलोड करावे लागते मोबाईलमध्ये आणि प्रत्येक माहिती, प्रत्येक फोटो त्या काढून त्या आम्हाला त्या लिंकवर भरावे लागतात.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.